Shree swami samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Shree swami samarth krupa या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. या दिवशी आहे चैत्र पौर्णिमा आणि चैत्र पौर्णिमेला आपण हनुमान जन्मोत्सव साजरा करत असतो. यंदाचा हनुमानाचा जन्मोत्सव हा विशेष आहे. तर बारा एप्रिल रोजी चैत्र पौर्णिमा, हनुमान जन्मोत्सव आणि शनिवार असा विशेष योग जुळून आलेला आहे. चैत्र पौर्णिमा ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या दिवसाला अतिशय महत्त्व दिलं जातं. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करत असतो. आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी यावी म्हणून आपण खूप कष्ट करत असतो, खूप मेहनत करत असतो. आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, देवाची साथ मिळावी, घरात आलेली लक्ष्मी टिकून राहावी यासाठी आपल्याला अशा विशिष्ट तिथींवर काही उपाय करायचे असतात. म्हणून या चैत्र पौर्णिमेला आपल्याला दोन उपाय करायचे आहेत. यातील पहिला जो उपाय आहे तो तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून रात्रीपर्यंत कधीही करायचा आहे. परंतु हा उपाय आपल्याला घरामध्ये करायचा नाही. हा उपाय तुम्ही घराबाहेर म्हणजेच घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर उभं राहून करू शकता किंवा अंगणात उभं राहून किंवा गच्चीवर जाऊन देखील हा उपाय तुम्ही करू शकता. अगदी तुम्ही घराच्या बाल्कनीत सुद्धा हा उपाय करू शकता. यासाठी आपल्याला बारा लवंग लागणार आहेत. तर या बारा लवंग तुम्ही तुमच्या उजव्या हातात घ्यायच्या. सर्वप्रथम घराच्या मुख्य दरवाजासमोर उभं राहून हातातील लवंगांनी आपल्या घराची दृष्ट काढायची. घड्याळाच्या काट्याच्या दिशेने हात फिरवत म्हणजेच उजवीकडून डावीकडे दरवाजासमोरून हात जेवढा लांब जाईल तेवढा लांब हात फिरवत जास्तीत जास्त मोठं वर्तुळ करून घरावरून या बारा लवंग उतरवायच्या आहेत. घराची दृष्ट काढत असताना माझ्या घराला कुणाची दृष्ट लागली असेल तर ती निघून जाऊ दे असं म्हणायचं आहे. अशा प्रकारे सात वेळा घरावरून लवंग उतरवायच्या आहेत. एकदा का तुम्ही लवंगांनी घराची दृष्ट काढली की मग चुकूनही या लवंग हातात धरून घरात यायचं नाही. तुमच्या घरासमोर किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे जागा असेल तिथे उभं राहायचं आणि त्याच लवंग उजव्या हातात घेऊन स्वतःवरून सात वेळा गोलाकार फिरवून स्वतःची दृष्ट काढायची. जशी घराची दृष्ट काढली अगदी त्याच प्रकारे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने म्हणजेच उजवीकडून डावीकडे हात फिरवून स्वतःवरून या लवंग सात वेळा उतरवायच्या. नंतर याच लवंग तुमच्या डाव्या हातात घ्यायच्या आणि डाव्या हाताने स्वतःवरून घड्याळाच्या काट्याच्या दिशेने हात फिरवत पुन्हा एकदा स्वतःवरून सात वेळा उतरवायच्या.
स्वतःची दृष्ट काढत असताना जर मला कुणाची दृष्ट लागली असेल किंवा नजरबाधा झाली असेल तर ती निघून जाऊ दे असं म्हणायचं आहे. नंतर या बारा लवंगांमधील चार लवंग एक एक करत पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चार दिशेला फेकायच्या. बारा लवंगांमधील चार लवंग चार दिशांना फेकल्यानंतर आठ लवंग उरतील. तर या उरलेल्या आठ लवंगांपैकी चार लवंग ईशान्य, आग्नेय, नैऋत्य आणि वायव्य या चार उपदिशांना फेकायच्या आहेत. यानंतर चार लवंग तुमच्या हातात उरतील. या चार लवंगांपैकी एक लवंग तुमच्या उजव्या हाताच्या दिशेला, दुसरी लवंग तुमच्या डाव्या हाताच्या दिशेला फेकायची, तिसरी लवंग ही तुमच्या समोरच्या दिशेला फेकून द्यायची आणि चौथी लवंग ही तुमच्या डोक्यावरून मागच्या दिशेला फेकून द्यायची. अशा प्रकारे या बारा लवंग बारा ठिकाणी फेकून द्यायच्या. असं केल्यामुळे काय होतं की तुमच्या घरावर जर कुणाची वाईट नजर पडली असेल किंवा तुम्हाला स्वतःला जर कुणाची नजरबाधा झाली असेल तर ती निघून जाते. तुमच्या मागे कुणाची इडापिडा लागली असेल तर ती नष्ट होते. घरातील वास्तुदोष दूर होतो. यानंतर दुसरा उपाय जो तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे तुम्हाला तुमच्या घरात काही मुख्य ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे. ज्या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरापासून सर्व बाधा दूर राहतात, आपल्या घरापासून संकट दूर राहतात, त्यातील एक मुख्य गोष्ट म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक असतं. म्हणूनच आपण आपल्या घराबाहेर उंबरठ्याजवळ स्वस्तिक चिन्ह काढत असतो. कुठलीही वाईट बाधा, कुठलीही वाईट शक्ती जर आपल्या घराकडे येणार असेल तर ती स्वस्तिक चिन्ह पाहून तिथेच नष्ट होते. तर असं हे शुभतेचं प्रतीक असलेलं स्वस्तिक चिन्ह तुम्हाला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरात काढायचं आहे. तर हे स्वस्तिक चिन्ह तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठे कुठे काढायचं आहे? तर पहिलं स्वस्तिक चिन्ह हे तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर काढायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं. स्वस्तिक चिन्हाच्या बाजूला दोन दोन रेषा ओढायच्या आहेत. नंतर या स्वस्तिकची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची, धूपदीपाने ओवाळायचं आणि दरवाजासमोर उभं राहून प्रार्थना करायची की माझ्या घरात कोणत्याही नकारात्मकतेला, कोणत्याही वाईट बाधेला किंवा वाईट शक्तीला घरात प्रवेश देऊ नको. यानंतर दुसरं स्वस्तिक चिन्ह हे तुमच्या किचनमध्ये काढायचं आहे. तुमच्या किचनमधील ओट्यावर जिथे तुम्ही गॅस शेगडी ठेवता त्या ओट्याच्या मागच्या भिंतीवर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक देखील कुंकवाने काढायचं आहे. या स्वस्तिकची देखील हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची, धूपदीपाने ओवाळायचं आणि अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची की माझ्या स्वयंपाकघरातील धनधान्यामध्ये कधीही कमतरता होऊ देत नको. यानंतर तिसरं जे स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे ते आपल्याला आपल्या देवघरात काढायचं आहे. देवघराच्या मागच्या भिंतीवर एक स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकची पूजा करायची आणि देवघरातील देवांना प्रार्थना करायची की माझ्या घरादारावर, माझ्या घरातील सदस्यांवर, माझ्या संपूर्ण कुटुंबावर तुमची अशीच कृपा निरंतर ठेवा, अशी प्रार्थना करायची. यानंतरचं चौथं स्वस्तिक जे आपल्याला काढायचं आहे हे जिथे आपण आपले जे काही थोडेफार पैसे ठेवतो किंवा महत्त्वाचे कागदपत्र ठेवतो तिथे हे स्वस्तिक काढायचं आहे. आणि पाचवं स्वस्तिक हे तुमच्या कपाटावर काढायचं आहे. स्वस्तिकवर हळद कुंकू वाहून पूजा करायची, धूपदीपाने ओवाळायचं आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची की माझ्या घरात अखंड वास कर. ही सेवा करत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा हळूहळू कमी होऊ लागते आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढीला लागते. याचबरोबर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरात दोन कापूर आणि दोन लवंग जाळायचे आहेत. हे करत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम होईल, पण भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घ्या आणि हा उपाय करा. बघा, लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेवणाची चव वाढवण्यासाठी जशी लवंग वापरली जाते तशीच ज्योतिषशास्त्रीय उपायांमध्ये लवंग वापरली जाते. लवंगांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची शक्ती असते, त्यामुळे लवंग ही नकारात्मकता आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी प्रभावी मानली जाते. लवंग ही माता लक्ष्मीला आकर्षित करते, म्हणून चैत्र पौर्णिमेच्या दिवशी पणतीमध्ये लवंग आणि कापूर पेटवून त्याचा धूर घरात सगळीकडे पसरवा. तर हे अगदी साधे सोपे उपाय चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्की करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.